यानंतर राशन कार्ड संदर्भातील महत्त्वाची बातमी पाहूया. गेल्या सहा महिन्यापासून शासनानं रेशन कार्ड धारकांचे ई केवायसी करण्यासाठी प्रक्रिया सुरू केली आहे. सुरुवातीला रेशन कार्डवरील प्रत्येक सदस्याला रेशन दुकानात जाऊन पॉस मशीनवर अंगठा लावण्याची आवश्यकता होती, परंतु अनेक लाभार्थी नोकरी किंवा व्यवसायानिमित्त बाहेरगावी राहत असल्यानं त्यांना रेशन कार्ड असलेल्या गावात येणं शक्य झालं नाही. यावर उपाय म्हणून शासनानं एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढ दिली आहे. यामुळे राज्यातील सर्व रेशन कार्ड धारक त्यांच्या घरच्या सोयीच्या ठिकाणी बसून मेरा ई केवायसी ॲपद्वारे सहजपणे केवायसी पूर्ण करू शकतात. आपण रेशन संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट पाहतोय. रेशन कार्डवरील सदस्यांचे ई केवायसी करण्यासाठी एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. यामुळे रेशन कार्ड धारकांना आता रेशन दुकानात किंवा इतर कोणत्याही कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाहीये. मेरा ई केवायसी ॲप डाउनलोड करून सदस्य घरबसल्या मोबाईलवरून आपली केवायसी प्रक्रिया पूर्ण करू शकतात. दरम्यान प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.